हे प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे आणि या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये आम्हाला एक असा अनुभव आला की खरंच सह्याद्री एक कंपनी एक दाण्यापासून हजारो दाणे केले ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल आमच्या मनात सुद्धा असं झालं की आम्ही सुद्धा करू शकतो. आणि इथून जे हे 2 दिवसाचं शिबिर ऐकलं आणि मनात अशी इच्छा झाली की हे करावी, पण करते वेळेस ह्या कंपनीने एवढी माहिती अशी दिली की स्वतःची मनस्थिती, विचार, ध्येय आणि आपण लोकांना कसे समाविष्ट घेऊन जवळ समाविष्ट करतो आणि लोकांना पुन्हा आपण शेतीमध्ये किती उत्पन्न उरतंय आणि आपल्याला उत्पन्न किती काढायचं याचा सह्याद्रीने आम्हाला एक अनुभव दिला. आणि अनुभवातून एवढी आम्ही सह्याद्रीचे 2 दिवसाचे एवढे संबंध घेऊन जाणार की एक दाण्याचे 1000 दाणे करायची आमची एक कंपनीसुद्धा तयारी आमची. इथून गेल्यावर मनस्थिती आम्ही लोकांच्या घरी स्वतःच्या शेतात जाऊन ऐकत नसत 2-3 वेळेस मेहनत करून विचार करून त्या समजावून सांगून आपण कसं उत्पन्न वाढवू शकतो, मानसिकता कशी बदलू शकतो शेतीमध्ये आणि शेतीमध्ये काय नाही हे आपण लोकांना दाखवून दिल्याशिवाय आपण एक होणार नाही. आणि ही गोष्ट सगळी सह्याद्रीचे विचार घेऊन आम्ही हे विचार 2 दिवसाच्या शिबिरामध्ये ऐकले आणि आमच्या मनावर परिणाम पडण्याची अशी झाली. खरंच शेती एक अशी आहे की जर केलं तर काही होऊ शकतंय. शेतकरी एक खरोखरच राजे.